शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ झाले, खूप थंडी आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे स्वेटर आणि टोपी घातले. वातावरण पण मस्त छान आहे. तर सकाळचे वाजलेत 7:30 आणि आम्ही कपडे बिपडे मस्त घातले थंडीचे, खूप थंडी आहे जोरात. बाईक पण अशी गारटली बघा मस्त चकाचक धुवून निघाली बाईक. थंडीमध्ये मित्रांनो बघा पत्ते बघा कसे झालेत, असे पाझरतात पूर्ण थंडीमध्ये. रात्रभर टूप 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 चालू आहे. त्यांना झोप येणार. हे बघा खाली पण बघा पूर्ण ओलं झालं आहे. त्याला काहीतरी करायला लागेल, प्लास्टिक वगैरे बांधायला लागेल, नाही तर बघा काही खरं नाही. हे बघा गॅसवर तुम्ही बघू शकता पूर्ण म्हणजे असं लय पाझरले आहेत. त्याला प्लास्टिक बांधे आहे आपल्याकडे, प्लास्टिक असे बांधलं होतं मुंबईवरून. यांचं दूध निघत असेल की घरासाठी ठेवत असतील.
10-11 फूट खाली मागून.
10-11 फूट खाली आहे अजून. ग्राउंड फ्लोअर करायला पाहिजे होता खाली.
काय होतं, वरलं पाणी देऊ मागं.
हां,
अरे केळी आहेत बघ किती, दोन तीन केळी केळी आहे.
ये ना, नवीन आहे आपल्याकडे.
ते थोडं
काय लागलं तुला अडचण आली?
आहे की नाही थोडं तू याच्यावरती बी करणार तेच रे.
नाही का? ते काय हे? हॉल.
ते हॉल बरोबर.
बेडरूम. बरं का? नाही, बेडरूम, किचन, हे हॉल.
दोन बेडरूम असतील. हां
तो हॉल आणि हे एक मास्टर बेड आपलं.
हा, कुणी आलं
हे बघा मित्रांनो बाजारपेठ. शनिवारी इथं बाजार भरतो. मस्त खतरनाक बांधला एकदम विलास.
प्लेला प्लायला ते हे लावते ऑइल. गोट्या होत्या किती गोट्या होत्या.
भांडण काय करा, भांडण नाही करायचं. तिथंच राहतील तिकडे घरात बघत नाही. परदेशी वर आले.
मला भारी दिसतंय यार डोंगर बिंगर.
ह्याला नीट असं करून टाक
हं,
नाही नाही, इथं दोन रूम करायच्यात पुन्हा.
वरती नंतर.
हा हा, पोराला अभ्यासाला आणि इकडं आपली एखादी बस दोन, कारण नंतर आता नाही करत.
वरती पण रूम आहे. ओके, म्हणून ते
पण याला हे करून टाक.
हे पॅक करून टाकतो ना नंतर ना.
हा, पाणी पाणी भारी केलं एकदम.
इथं बघा शाळा, पहिली ते चौथीपर्यंत मराठी शाळा. आणि या साईडला हायस्कूल आहे, आता दिसणार नाही.
थोडंसं
आणि हे बघा डोंगर, चार डोंगराच्या मध्ये इथं आम्ही आलोय महत्त्वाच्या कामाला. तुम्हाला आता कळेल पुढे, तुम्हाला सांगतो कसलं काम आहे ते. एकदम डोंगरावर आलो.
तर मंडळी, बाटली घेऊन आलो हागायला. गाव त्या साईडला आहे आमचं, तर पण हागायला आलो इकडे. बघू शकता मस्त असं डोंगराव ओपनमध्ये हागायची मजाच काय वेगळी आहे. गाडी उभा आहे,
कामाला सांगून सोडतो गावात, ते काम करतो नाही.
पूर्ण मातीचा रोड बनला बघा.
कोण? नाही नाही, त्यांचे माणसं आणून सोडतो इथे कामाला, घर कामासाठी लोक. दोन सत्तर. हा, काय बोलतो? जेवण झालं? किती तुम्ही किती जण लग्नाला?
मी काय जाणार आहे 10-11 तारखेला. तसंच धरायचं दादा.
तर मित्रांनो, बघू शकता मी कपडे धुतोय. माझा मित्र कृष्णा शूट करतोय. दिसतंय ना बरोबर?
हा.
आता इकडे फिरव.